आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
परदेशात जाऊन आलिशान आयुष्य जगण्याचं स्वप्न केरळातल्या एका गरीब घरात जन्मलेल्या निमिषाचंही होतं. आई मोलकरणीचं काम करायची, घरची परिस्थिती बेताची होती. गरिबीतून कुटुंबाला बाहेर काढण्यासाठी आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अवघ्या 19 वर्षांची असताना निमिषा प्रियानं 2008 साली येमेन गाठलं. तिथे सरकारी रुग्णालयात नर्स म्हणून कामाला लागली. सगळं काही बरं होईल या आशेनं येमेनला गेलेल्या निमिषाचं पुढच्या 6-7 वर्षात सारं जगच बदललं. अशी वेळ आली की आता ती येमेनच्या सना मध्यवर्ती कारागृहात आयुष्याच्या शेवटच्या घटका मोजते, कारण तिला येमेनच्या सर्वोच्च न्यायिक परिषदेनं फाशीची म्हणजे मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. आणि त्यानंतर आज म्हणजेच 16 जुलैला निमिषा प्रियाला फाशी दिली जाणार होती, पण ती तूर्तास तरी टळली आहे. आता निमिषासमोर काय पर्याय आहेत? निमिषा प्रियाचं प्रकरण नेमकं काय आहे? तिच्यावर हत्येचा आरोप असतानाही तिला वाचवण्याचा प्रयत्न का होतोय? हेच सारं काही समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. Nimisha Priya प्रकरणात सुरुवातीला समजून घेऊयात की येमेनमध्ये निमिषा प्रियानं नेमकं असं काय केलं की 2017 पासून ती येमेनच्या सणा मध्यवर्ती कारागृहात जेरबंद आहे. तिच्यावर अशी वेळ का आली? 2008 साली Nimisha Priya आपल्या नर्सिंगचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी येमेनला गेली. तिथे एका सरकारी रुग्णालयात कामाला लागली. पुढे 2011 साली तिचं केरळातल्याच एका टॉमी थॉमस नावाच्या व्यक्तीशी विवाह झाला. त्यानंतर ते दोघेही येमेनला गेले. आपलं भवितव्य सुधारेल या आशेनं खरं तर हे दाम्पत्य येमेनला गेलं होतं. यात त्यांना 2012 साली मुलगी झाली, पण तिथं थॉमस यांना नीट नोकरी नाही मिळाली आणि मग ते 2014 साली मुलीला घेऊन भारतात परतले. पती थॉमस आणि मुलगी केरळात परतल्यानंतर निमिषाला कुटुंब चालवायचं होतं आणि जास्तीचे पैसेही कमवायचे होते. त्यामुळे आता नोकरी सोडून तिला स्वतःचं क्लिनिक येमेनमध्ये सुरू करायचं होतं. त्यासाठी तिच्या पतीनं आणि कुटुंबियांनी सुद्धा तिला मोठा निधी उभारून दिला. पण येमेनमधल्या कायद्यानुसार तुम्हाला जर तिथे बिझनेस करायचा असेल तर तिथला एक स्थानिक तुमचा बिझनेस पार्टनर असणं आवश्यक आहे. आणि इथेच एंट्री होते ती निमिषावर ज्याच्या हत्येचा आरोप आहे त्या तलाल अब्दो महदी नावाच्या व्यक्तीची. तलाल अब्दो महदी हा येमेनमधला एक स्थानिक व्यापारी होता. त्याचं कपड्यांचं दुकान होतं अशी माहिती आहे. पण निमिषाला क्लिनिक सुरू करण्यासाठी तो तिचा बिझनेस पार्टनर बनला. विशेष म्हणजे निमिषा मधल्या काळात म्हणजे 2014च्या आधी ज्यावेळी भारतात आली त्यावेळी महदी सुद्धा भारतात आला होता. पण पुढे तलाल महदी आणि निमिषा यांच्यातले व्यावसायिक संबंध बिघडू लागले. हाच तलाल निमिषाला त्रास देऊ लागला. याची तक्रार वेळोवेळी निमिषानं आपल्या आईकडे केली, पण पुढे तलालचा त्रास वाढतच गेला.
निमिषाच्या क्लिनिकवर तो आपला मालकी हक्क सांगू लागला. त्यानं निमिषाचा विश्वास संपादित करून तिच्याकडून जे लग्नाचे फोटो आधी मिळवले होते त्यातल्या तिचा पतीचा फोटो हटवून स्वतःचे फोटो लावले आणि निमिषासोबत लग्न झाल्याचा दावा केला. पुढे निमिषा पोलिसात गेली तर तिलाच काही काळ डांबून ठेवण्यात आलं. मग पुढे तलाल महदीनं निमिषाचा पासपोर्ट हिसकावला आणि तिचा छळ सुरूच ठेवला. अशाच एका परिस्थितीत निमिषानं स्वतःला वाचवण्यासाठी तलाल महदीला एक नशेचं इंजेक्शन दिलं, ज्यातून त्याचा अपघाती मृत्यू झाला. आणि त्यानंतर गुन्ह्याचे पुरावे नष्ट करण्यासाठी तिने स्थानिक व्यक्तीच्या मदतीनं त्या मृतदेहाचे तुकडे केले आणि मग ते वॉटर टँकमध्ये फेकून त्याची विल्हेवाट लावली. हे सगळं घडलं 2017मध्ये. आणि आता याच प्रकरणी Nimisha Priya ही 2018 पासून येमेनच्या सना मध्यवर्ती कारागृहात आहे. तिनं स्वतःची चूकही मान्य केली आहे आणि त्यानंतर न्यायालयानं तिला मृत्यूदंड म्हणजे फाशीची शिक्षा सुद्धा सुनावली आहे. पण पुढे ती येमेनच्या सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा कायम ठेवली. विशेष म्हणजे निमिषाच्या कुटुंबियांनी येमेनच्या राष्ट्राध्यक्ष महदी अल मशाद हुती गटाचे जे आहेत त्यांना दयेचा अर्ज सुद्धा पाठवला, पण तो त्यांनी फेटाळला आणि तिची फाशीची शिक्षा कायम ठेवली. त्यानंतर आज म्हणजे 16 जुलैची तारीख निश्चित करण्यात आली होती, जी निमिषाची फाशीची तारीख होती. पण निमिषाच्या फाशीची अंमलबजावणी तूर्तास तरी टळली आहे. याविषयी बीबीसीनं निमिषा प्रियाची केस अधिकृतरित्या हाताळणाऱ्या सॅम्युएल जेरोम यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी काही महत्त्वाच्या बाबींवर लक्ष वेधलं. आता त्यांनी नेमकं काय म्हटलंय तेही समजून घेऊयात. ज्यावेळी त्यांना विचारण्यात आलं की निमिषानं एका व्यक्तीचा, येमेनी नागरिकाचा हत्या केली आहे, तरी तिला वाचवण्याचा प्रयत्न का होतोय, तर निमिषानं गुन्हा केलाय, तिनं त्याबाबतची शिक्षा भोगली आहे, आता निमिषाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण शरिया कायद्यातच क्षमा करण्यासाठीचा एक मार्ग आहे. एका गमावलेल्या व्यक्तीसाठी किंवा आयुष्यासाठी आणखी एकाचं आयुष्य हिरावून घेणं हे उत्तर असू शकत नाही, असं शरिया कायद्यात म्हटलंय. त्यामुळे खून झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला ब्लड मनी म्हणून ओळखली जाणारी भरपाईची रक्कम देऊन किंवा तिच्या कुटुंबाकडून माफी मिळवून निमिषाला मृत्यूदंडापासून वाचवता येऊ शकतं आणि त्यामुळेच अशी माफी निमिषाला मिळवण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे निमिषाला एक मुलगी आहे जी आता अंदाजे 12-13 वर्षांची असेल. त्यामुळे तिच्या डोक्यावरचं आईचं छत्र जाऊ नये यासाठी सुद्धा the Save Nimisha Priya International Action Council कार्यरत आहे. आता निमिषाला वाचवण्यासाठी ग्रँड मुफ्तींसोबतही इराणचाही पुढाकार आहे, तर तो कसा आहे ते समजून घेऊयात. ग्रँड मुफ्ती म्हणजे कोण, तर भारतातले सुन्नी नेते कंथापुरम AP Abubakar Musliyar हे स्वतः निमिषाच्या बचावासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती होती.
ग्रँड मुफ्ती यांनी येमेनमधल्या बड्या धार्मिक नेत्यांशी याबाबत चर्चा केली. त्यानंतर आता धर्मगुरूंच्या मध्यस्थीनंतर तलाल महदीचं कुटुंबीय सुद्धा ब्लड मनी म्हणजेच आर्थिक भरपाई वा निमिषाला माफी देण्याच्या चर्चेसाठी तयार झाल्याची माहिती आहे. तर तिकडे भारतातील येमेन दूतावासानं मध्यंतरी जाहीर केलं होतं की येमेन सरकारनं निमिषा प्रियांना फाशीची शिक्षा दिलेली नाहीये. आता या प्रकरणाला वेगळं वळण लागलं ते येमेनमधल्या अंतर्गत सत्ता संघर्षामुळे, कारण येमेनची राजधानी सना सध्या अन्सार उल्ला यांच्या नियंत्रणात आहे. तर आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त येमेन सरकार हे ॲडनमधून कार्यरत आहे. फेब्रुवारी महिन्यात इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास अराघची यांनी सुद्धा निमिषा प्रिया यांना माफ करण्याचं आवाहन केलं होतं आणि द हिंदूनं याबाबतचं वृत्त दिलं होतं. अराघची यांनी अन्सार उल्ला संघटनेचे विशेष दूत मोहम्मद अब्दुल सलाम यांची भेट घेतली होती आणि त्यांच्या या भेटीवेळी हे प्रकरण चर्चेत आलं होतं. आता Nimisha Priya ज्या देशात आहे त्या येमेन देशाशी भारताचे संबंध कसे आहेत? तर भारत सरकारनं 2017मध्येच येमेनला जाण्यावर बंदी घातली होती आणि जी बंदी अजूनही कायम आहे. त्यामुळे तिथे प्रवास करण्यासाठी सरकारची विशेष परवानगी लागते. त्यातच येमेनमध्ये भारताचा दूतावास नाही, कारण सौदी अरेबियातून काम करणाऱ्या हौती बंडखोरांनी येमेनच्या अधिकृत सरकारविरुद्ध बंड करून येमेनची राजधानी सनाचा ताबा मिळवला आणि मग भारतानं मात्र हौती बंडखोरांच्या सरकारला मान्यता दिलेली नाहीये. त्यामुळे भारतीय नागरिकांसाठी येमेनला जाणं ही धोकादायक गोष्ट मानली जाते. त्यामुळे राजधानी सणाला जाण्यासाठी भारतीयांना कसं जावं लागतं, तर आधी एडनला जावं लागतं आणि मग तिथून 12 ते 14 तासांचा रस्तेमार्गे प्रवास करून सना गाठता येतं. आता निमिषाबाबत सांगायचं झालं तर निमिषाची आई प्रेमा कुमारी यांनी भारत सरकारकडून विशेष परवानगी घेत गेल्या वर्षी म्हणजे एप्रिल 2024 मध्ये येमेनला गेल्या होत्या त्या आणि तिथे त्या आपल्या मुलीला जवळपास 12 वर्षांनी प्रत्यक्षात समोरासमोर पण तुरुंगात भेटल्या होत्या. आता ही झाली परिस्थिती. आजची फाशी टळली, त्यामुळे पुढे काय? तर निमिषाची केस हाताळणाऱ्या सॅम्युएल जेरोम यांनी जी बीबीसीला माहिती दिली आहे त्यानुसार आतापर्यंत महदीच्या कुटुंबियांनी निमिषाला माफ केलेलं नाही किंवा माफी दिलेली नाही. फक्त त्यांच्या माफीमुळेच निमिषाचा मृत्यूदंड किंवा फाशी रद्द होऊ शकते. त्यामुळे आता फाशी टळली आहे आणि ती पुढे ढकलणं हाच एकमेव पर्याय. त्यामुळे आपल्याला त्याच्या कुटुंबियांशी बोलणी करण्यासाठी थोडा जास्तीचा वेळ मिळेल असं जेरोम यांचं म्हणणं आहे. आता मुद्दा येतो तो म्हणजे तलाल महदी म्हणजे ज्याची हत्या झाली आहे त्याच्या कुटुंबियांची काय भूमिका आहे किंवा त्यांचं काय म्हणणं आहे. तर तलाल महदी यांचे भाऊ अब्दुल फतेह महदी यांनी बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की निमिषाचे पासपोर्ट हिसकावणं, जप्त करणं किंवा त्याने धमकावलं हे जे आरोप निमिषानं केलेले आहेत ते खोटे आहेत, त्याला काहीही आधार नाही. तलाल महदीच्या हत्येचा कट रचणाऱ्या निमिषानं खरं तर तिच्या चौकशीत पासपोर्ट तलालने जप्त केल्याचा किंवा त्यानं ठेवून घेतल्याचा उल्लेख सुद्धा केलेला नाहीये. त्यामुळे तलालनं निमिषाचं शोषण केलं ही सुद्धा अफवा आहे, कारण तलाल आणि निमिषा यांच्यात इतर लोकांमध्ये असतं तसंच त्यांचं नातं होतं. ते आधी व्यावसायिक भागीदार होते, म्हणजे बिझनेस पार्टनर होते आणि पुढे त्यांचं लग्न झालं आणि त्यानंतर हे नातं 3-4 वर्ष सुरू होतं. आता सत्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ही अत्यंत वेदनादायी गोष्ट आहे असं तलाल महदीच्या भावाचं म्हणणं आहे. त्यामुळे निमिषाला माफ करण्याविषयी ज्यावेळी अब्देल महदी यांना विचारलं त्यावेळी त्यांनी म्हटलंय की त्यांना माफी देण्याबद्दल आमचं मत एकदम स्पष्ट आहे. याबाबत ईश्वराचा कायदा लागू व्हावा असं महदी कुटुंबाला वाटतं, त्यापेक्षा कमी काहीच नको. त्यामुळे खरं तर महदीच्या कुटुंबानं माफ केल्याशिवाय निमिषाचा मृत्यूदंड किंवा फाशी रद्द होऊ शकत नाही. तुर्तास तरी तिची फाशीची शिक्षा टळली आहे इतकंच. आपल्याला व्हिडिओ माहितीपर वाटला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा आणि महत्त्वाचं म्हणजे यापुढे असेच माहितीपर, सविस्तर, विश्लेषणात्मक व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्या समोर येणार आहोत. त्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.